नमस्कार, कसे काय मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. तर आज आपण इकडे आमच्याकडे आंब्याचे लोणचे पारंपरिक कशा प्रकारे करून घेतो हे सांगते. एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने आहे. हे इकडे दोनच आंबा घेतले आहे. तर प्रत्येक वेळी मी बाहेरचं घेऊन येतो, तर ह्यावेळी कोणतरी दिलेलं म्हणून करून घेत आहे. हा व्हिडिओ फार दिवसाचा आहे पण टाकायला वेळ झाला. आंबे इकडे स्वच्छ धुवून पुसून घेतले आहे आणि चांगली कोरडी करून घेतले. आपण आंब्याचा काप ना आपल्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकतो. कोणाला मोठे आवडतात तर कोणाला लहान आवडतात. दोन्ही आंबे कापून घेतले आहे. आंब्याचे कापलेले तुकडे मीठ हळद टाकून छान सगळे एकजीव होईपर्यंत कालवून घ्यायचा. हे मिश्रण झाकण ठेवून आठ दहा तास मुरू द्यायचा. मध्ये अनेकदा हलवून घ्यायचा. मुरून झाल्यानंतर अशा प्रकारे होतात. मग एका कढईमध्ये मोहरी थोडंसं भाजून घेतले, फक्त त्याचं मॉइश्चर कमी झाले पाहिजे. एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवले. मग आता त्याच्यामध्ये थोडंसं मेथी, ते पण तसंच फक्त मॉइश्चर कमी होईपर्यंत एवढंच भाजून घ्यायचं आणि ते पण एका साईडला काढून बाजूला ठेवायचं. मग आता नंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं. म्हणजे मी सगळं कॅप्शनमध्ये जे किती किती घातले ते सगळं घालतो. मग थोडंसं जिरं जिरं पण थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर मी इकडे मोहरीचं ढाळ घेतले आहे, म्हणजे माझ्याकडे होते, तर नाही असेल तर आपण मोहरी थोडंसं भाजून त्याचं पण डाळ बनवू शकतो. तर अवेलेबल असले तर वापरू शकतो. ह्याचं पण थोडंसं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा. तर नंतर त्याच तव्या कढईमध्ये सॉरी रोज वापरणारं तेल असू दे किंवा मोहरीचं तेल असू दे, ते गरम करून ठेवायचं. मग आपण जे आपण ब सगळे भाजून घेतले ना ते सगळं छान पावडर करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये गरम तेलामध्ये थोडीशी हिंग आणि हळद आणि आपल्याला कमी जास्त म्हणजे तिखट आणि कलर येण्यासाठी तिखट वापरतो ना ते वापरायचं. आणि जे काही मी सगळे भाजून घेतले ना सगळं वेगवेगळं मिक्सरमध्ये भा पूर्ण बारीक करून घेतले आहे. मग आता त्याच्यामध्ये थोडंसं हिंग पण आणि थोडं वापरले. आणि पहिले आधी आपण जरा मीठ लावून ठेवलेलं, नंतर अनेकदा ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं थोडंसं. मग आता हे बघा छान मुरून आले आहेत कैरीचे तुकडे, नाहीतर आंब्याचे तुकडे काही आपण म्हणू शकतो. तर ते सगळे पूर्ण गार झाल्यानंतर त्याचे तुकडे ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. सगळं एकजीव होईपर्यंत छान असं मिक्स करून घेतले की वर्षभरासाठी खूप छान टिकतात. लोणचं करताना आपण कुठलेही भांडी किंवा चमचा वापरतो ते एकदम कोरडी असायला पाहिजे, मगच आपलं जे आपण लोणचं बनवतो ना ते छान मस्त म्हणजे टिकतात फार दिवस, म्हणजे एक वर्ष आरामात. मग आता ह्याच्यामध्ये मी गूळ घालून घेतले, नाहीतर आपण साखर पण ह्याच्यामध्ये वापरू शकता. हे बघा कमी जास्त म्हणजे थोडंसं आंबट असलं की थोडं जास्त वापरायचं. तर आता हे आमचं लोणचं तयार आहे. आपण लवकर पण खाऊ शकतो आणि आराम मुरल्यानंतर पण आपण खाऊ शकतो. तर आपल्याला हा रेसिपी कसा वाटला नक्की सांगा. लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की कळवा. Thank you.